आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
नमस्कार. आदर्श इन्स्टिट्यूटमध्ये प्रथम वर्ष डिप्लोमा महाविद्यालयाचा इंडक्शन प्रोग्राम उत्साहात संपन्न. लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research सेंटरमधील science व ह्युमॅनिटीज विभागातर्फे प्रथम वर्ष डिप्लोमामधील नवप्रवेशित विद्यार्थ्यांसाठी पाच दिवसीय इंडक्शन प्रोग्राम उत्साहात संपन्न झाला. नवप्रवेशित सर्व विद्यार्थ्यांचे पहिल्या दिवशी महाविद्यालयात स्वागत करून महाविद्यालयाच्या सर्व विभागांना भेटी आयोजित करून प्रत्येक विभागाचे महत्त्व, त्याचबरोबर अभियांत्रिकी शिक्षण किती महत्त्वाचे व दैनंदिन जीवनात आपण कसे टेक्नॉलॉजीचा वापर करत आहे हे समजावून देण्यात आले. इंडक्शन प्रोग्रामसाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे विश्वस्त माननीय विशाल काका पाटील उपस्थित होते. त्यांनी ग्रामीण भागात आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग पूर्ण करून आपल्या पायावरती व्यवसाय व नोकरी प्राप्त करता येऊ शकले, त्याचा आम्हाला संस्थेचे विश्वस्त म्हणून अभिमान आहे. गोरगरिबांची मुले आज आदर्शमुळे इंजिनियर होत आहेत. हे वैभव पाटील यांच्या दूरदृष्टीतून अभियांत्रिकी महाविद्यालय आपल्या दुष्काळी भागात स्थापन करून पुण्या मुंबईसारख्या महाविद्यालयाप्रमाणे सुखसोयी व शिक्षण पुरवण्याचे काम या महाविद्यालयाच्या वतीने सुरू आहे व यापुढेही निरंतर सुरू राहील. विद्यार्थ्यांनी आपल्या भागाच्या, आपल्या महाविद्यालयाच्या, त्याचबरोबर पालकांचा उत्तम शिक्षण व नोकरी मिळवून नावलौकिक करावा अशी माफक अपेक्षा केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील होत्या. सायन्स अँड ह्युमॅनिटीज विभागाचे विभाग प्रमुख प्रा. अमित साळुंके यांनी इंडक्शन प्रोग्रामचे प्रास्ताविक केले. संचालिका पूजा पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवत असलेले उपक्रम व महाविद्यालयाची शिस्त या संदर्भात मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांनी विद्यार्थी व पालक यांची नीतिमूल्ये कशी असावी या संदर्भात मार्गदर्शन केले. महाविद्यालयाच्या ऑफिस संदर्भात रजिस्ट्रार श्री ए डी चव्हाण यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळाले. प्रा. एन एम पाटील यांनी ट्रेनिंग अँड प्लेसमेंटविषयी मार्गदर्शन केले, तर महाविद्यालयाचे I Q C head doctor A R Nichal यांनी नवनवीन संशोधन प्रोजेक्ट संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.